आज आहे गणेश चतुर्थी दिवस सहावा. आज गौरी विसर्जन होणार, त्यानंतर उद्या सातव्या दिवशी गणपती विसर्जन होणार आहे. तर आज गौरीचं विसर विसर्जन करतायत. तर त्यानंतर आम्ही जाणार आहेत मामाकडे. मंगेश, मी आणि आई बाबा पण आलेले आहेत. तर त्यांना ते सगळे आम्ही एकत्र मामाकडे जाणार आहे, मंथनला येणार आहे. तर हा गौरी विसर्जनचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. तर कसा वाट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गौरी विसर्जन कशा पद्धतीने होतं कोकणामध्ये तर ते तुम्ही बघून घ्या.
संध्याकाळी ये माझ्या.
तिका काय काम नाही, तू संध्याकाळी आणि पोरी ऐकत.
हा, मी पण सांगते तुका. हा बाबा, आता ती आजी आहे ना, तशी दाखव.
बस जा तू. पाठी सगळ्यांनी घाला.
ला- लावा लावा सगळ्यांना.
हो.
पाऊस नाही.
तर काय आरामशीर का?
हो, धांदल की रे हातला धांदल येताना धांदल, म्हणजे आरामात तरी बिचारी जाते.
हो. ना नको. आणि आज व्यवस्थित जा. पाऊस गेला, गणपती गणपती जाऊ द्या.
चांगला आहे पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही.
मग उचलून ठेवते अडका अडका.
असा आहे. या पुढे
हो. ती ताटली ताटली ती पिठाची ती म्हटलं पिठाची तिने उकळी आली ते.
वाटी तिथं टाकल्यानी या बाहेर.
उकडी केली नाही आता.
पडती का येऊन दे. या.
तुम्ही इकडून लांब राहा.
इकडेच जाते. चा पाऊस नाही लावा. काय म्हातारी झालास काय? आहे. चला. बसलंच नाही, उठलं तर पटकन दुखतात होय.
सुरी
का नक्का.
आता जाणार नाही सोड.
कपडे धुवायचे सगळ्यांचे आणि चादर घातलंय सकाळी सकाळी त्यांच्या कपड्यावर तेलाचे मोळ्या होते, गरम पाण्यात टाकला. आता माझेच आहे आणि तुमचे किती बाबा भात आहे, डाळ आहे, भाजी करू पाहुणे गेली, भात गेली, ती पात मारता मग कुकर लावून गेली, मग जेव घातला मग.
चला आपल्या हुंबऱ्यात.
चला पोरग्या काय वेळ चला.
काय हा? ह्याच्यावर पाय देत जायचा, पाय दे त्याच्या ह्याच्यावर, ह्याच्यावर पाय देत जायचा तुम्ही, म्हणून ते गोटा काढले. फुरसत हा माका किती काम माका
पोरा किती रडतो कोणाला म्हणतो? हा, कोणाला म्हणतो?
माका
बाबा नाही ना उभं आहे.
म्हणजे माया हा
हातातच ते घेऊन जाऊ दे, हातातच ते घेऊन जाऊ दे.
हातात द्या.
ते तो आणू मग येतात ना गो.
हा हातात दे.
हा
गणपती बाप्पा मोरया.
माझ्या म्हातारे बर
नमः.
सगळ्यांना आरती करून आता हेच दी एक एक माणसाकडे आपली घरी घेऊन जाऊ. हा माझ्या सांग.
वाट्या हे बघ, हे बघ. हे, पोळे किती लावले?
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
जातो.
आमच्या घरात ख्रिश्चन लोक वगैरे असतात ना, ते आमच्या घराने प्रवेश नाही. म्हणजे आमचे खेळ
हे आरक्षणमुळे.
आरक्षण नाही, त्यांनी शिकले ते त्यांना मार्ग त्यांना चांगला नाही बोलला.
हा, नाही नाही, शिकले पण आणि आरक्षणमुळे कसं त्यांना कमी पर्सेंट असले तरी हे भेटून जातं. आपल्या लोकांना तेवढं
बरेचसे शिक्षकच आहेत. बौद्ध धर्मात तशीच राहिले, विचारल्याच्या आतमध्ये येणार नाही. आता तरी जाधव बौद्ध वगैरे नाही फिरत, सरपंच होता.
आमच्या मामाकडे येऊन पोचलो आम्ही हरकुळात, मोहळात. मंथन नाही, मंथन नाही आला. मंथन आम्ही निरुख्याला गेलेलो ना वहिनींच्या माहेरी, त्या मंथन कंटाळा रिक्षात बसून बसून बोलला मम्मी पप्पा तुम्ही, मम्मी जाऊ नये, पप्पा नाही आलेले, मंगेश काम करत होते. आणि आता आम्ही मामाकडे जातो. इथे वरती घर आहे, तुम्हाला दाखवते. आई बाबा सगळे जाते व्हिडिओमध्ये. आमच्या मामाचं घर एकदम भारी. मामाच्या आमच्या मामाच्या आई होती तर आम्ही यायचो इकडे मे मध्ये, महिनो महिनो राहावाक नाही गाई, भारी वाटायचं. हम्म. आमचे बाबा टाइम दाखवत आहेत. बाबांचं आमच्या सगळं ॲक्युरेट असतं, हो ना, हो ना. आणि इथे आमच्या मामाचं घर मस्त असं झाडामध्ये, झाडा झुडपांमध्ये. मामाचा वाडा चिरेबंदी.
तो सैल्या पडल्या तो आमच्या ठेवला गेली सिमाचा ह्याचा कोणतो निराचा.
येता येता. माझी मावशी, मावशी हाय कर तिकडून.
हाय नाही
थांब लावून.
गेले सकाळी आले.
आम्ही त्या दिवशी गेलो होतो.
हा बोलल्या.
घे या या ठेव.
हा
मीना आली, नंतर सरिता पण आली होती.
हा, आधी इथे आल्यानंतर तुमच्याकडे गेल्या.
तिच्या जा- जावा वगैरे आलेल्या. हा,
हम्म.
मग बायो दुसऱ्या दिवशी आली, ती लगेच गेली दीड दिवसाच्या नंतर.
हा, मला सकाळी सोडत नव्हती सगळीजण. मला म्हणत होती विसर्जन करून जा. मी म्हटलं नको, मी जाते.
बरं, आपल्या घरी असं.
हो तेच ना. मग नाही थांबले मी.
तो दादा आहे हातात दाखवायचो हातात या मोठलेला मॅचेस.
आता जाणार कधी?
आम्ही आज बावीस
वेळ आहे.
बावीस तारीखला जाणार.
अच्छा अच्छा.
मी जाणार, मी जाणार.
हा, देवळात
सकाळी हो, आज
ती लगेच
भेटल्या.
सहाची गाडी होती.
साडेपाचला
भाऊ आहेत, भाऊ पण जाणार आहेत, आई पण जाणार, आम्ही दोघं.
आम्ही बावीस तारीखपर्यंत जाणार, बावीसला सकाळी जाणार. भास्कर लवकर जाणार, त्याला पण
व्हिडिओ चालू आहे.
सोळाला पंधराला असं ते जाणार, भाऊ पण जातील.
काय पडलं?
हम्म.
हे सकाळीच गेले आज सहा वाजता, साडेपाचला.
मी गडबड करतो एकाच्या पुढे.
बोलवलं बोलवला.
पहिला पायाच पडलं, नंतर मग
सातची गाडी होती कणकवलीला.
थांब, पेटून द्या.
त्यांच्या तिकटींची खूप
चांगले पेटून द्यायचं, उभ्या करून
हो, आम्हाला जा- जु- मे मध्ये जेव्हा गणपतीचा रिझल्ट झाला तेव्हा मिळाला नाही.
आम्ही तेव्हाच काढले.
ठीक आहे, थोडासा व्हिडिओ.
आहे ना, आमचे मित्र जे येणार आहेत त्यांच्या दोन गाड्या आहेत.
हा.
आम्ही कोल्हापूर मार्गे मुंबईला जाणार, तर त्यांना मी म्हणालो कोल्हापूर रोड चांगला असेल तर त्या रोडने या. तर मग
तरी पण मी आम्हाला परत
हा, थोडासा मध्ये खराब आहे, बाकी छान आहे.
थोडाफार आता या पावसाने
नाही तर छान आहे.
होणार.
हा, म्हणजे कसे ते एक्सप्रेस हायवेने येणार पुण्यावरून व- सातारा मार्गे कोल्हापूर मार्गे. ते फोंडा घाटले त्यांना उतरायला सांगितलं खाली आमच्याकडे यायला. अठरा तारीखला येणार ते.
याने रेल्वेची तिकीट काढलेली ती कॅन्सल केली याची.
हा, हा, हा.
काय ती? मँगलोरची लेट एक वाजता येणार. मग एक वाजता येऊन वौसा केव्हा पुजणार इथे? तर मग त्याने डोकं चालवलं आणि ते डॉल्फिनने सकाळी आलो टायमात आले.
टायमात येते, बरोबर. ते रोड ठीक आहे.
हा, तिकीट जरा जास्त आहे.
रोड चांगला आहे. आता आम्ही कोल्हापूरवरून मिनी बस
मावशी बोल, तू बोल, बोल, तू बोल.
ते पार्किंगला जागा नाही ना, गाडी आली मागून पुढून, एवढाच रस्ता आहे.
असू दे, असू दे. मावशी बोल.
धरलो आम्हा.
आता जाऊयांचो मान राख.
जाऊयाचो मान राख. सगळ्यांनी शांत राहा. गाणं म्हणता.
थांबा, थांबा.
शांत राहा. गाणं म्हणता.
कसला गाणं आणि कसला काय?
म्हण म्हण म्हण.
मन मन. सुंदरी गोजिरवाणी, रूप सुंदरी गोजिरवाणी, चाल तुझी पाकडी, चाल तुझी पाकडी, चाललीस कुठं ग हरणावानी, चाललीस कुठं ग हरणावानी, तुला पाहून झाले ग वेडामणी, तुला पाहून झाले ग वेडामणी, रूप सुंदरी गोजिरवाणी, रूप सुंदरी गोजिरवाणी, चाल तुझी पाकडी, चाल तुझी पाकडी, अबाळी शोभे चांदणी, अबाळी शोभे चांदणी, जशी गैरकनी, जशी गैरकनी, रूप सुंदरी गोजिरवाणी, रूप सुंदरी गोजिरवाणी, चाल तुझी पाकडी, चाल तुझी पाकडी.
अरे वा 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 वा.
हा, एक अजून तवा येऊ, हा.
हे माग नाही.
अक्का, हे मागचा बसलंच नाही.
वा, ता- ता म्हण, ता म्हण काय ता.
सगळीकडे व्हिडिओ मस्त.
बाईची असली तुम्हाला या होती.
या म्हटले.
या ना, या ना. मग दुसरा म्हण.
होय, ताच म्हणत.
व्हिडिओ चालू आहे, बोला.
मावशी बोल तू. प्रेक्षक बघ किती.
आम्ही गाणं ऐकून नाटण्यातून येलो.
हा, म्हणा.
हा, बोल बोल.
हात बी हलवायचा, हात असं.
हा, तुम्ही बाकीच्यांनी गप्प राहायचं.
झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, काय सांगू देवा तुझी मात, काय सांगू देवा तुझी मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नेसला मलिन चिंदोटी, या बसून नेसला मलिन चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, घेतली हातामध्ये काठी, घोंगडी टाकिली पाटी टाकिली पाटी टाकिली पाटी, घोंगडी टाकिली पाटी टाकिली पाटी, करी जोहार दरबारात, करी जोहार दरबारात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. दमाजीने लिहिली ती चिठी, फेकी तो वरून जग जेटी, त्याचा दाम घ्यावा पदरात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ. कळकळा ओटिला मोरा, त्याची मेजूनी पावती करा, त्याची मेजूनी पावती करा, रस बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, रस बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, शा बोट घाली तोंडात, झाला मार पंढरीनाथ, झाला मार पंढरीनाथ.
भारी भारी भारी.
एवढे आमच्या तुझी पार्टनर.
गौरी विसर्जन तुम्ही बघितलं. त्यानंतर आम्ही आलो आमच्या मामाकडे हरकुळात मोहळात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक कमेंटसुद्धा नक्की करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.